सिकंदर मैदानात येतोय, बसून घ्या.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय योगेश भैया जगताप यांचं मैदानामध्ये आगमन झालंय.
पैलवान किरण पातारकर.
ओमकार तांबे हात वरती कर. ओमकार प्रधान रूप गणेशाचे हात वरती कर ओमकार. बारामती कुस्ती केंद्रातला पैलवान महेश इळे मगरवाडी हात वरती कर.
आगे साहेब, थोड्या कमी आवाजात गाणे लावा, नाही तर बॅरिगेटला.
नंबर 1 साठी लढणारा पैलवान, सगळ्यांचा आवडता पैलवान, हिंदुस्थानचा आयडॉल आखाड्यावरती आलेला आहे, मैदानावरती आलेला आहे. आतली गर्दी सगळी कमी करा, सगळी गर्दी कमी करा, सगळी गर्दी कमी करा आणि आत घ्या त्या सिकंदरला, आत घ्या, मध्ये घ्या. आतली सगळी सिकंदर एकटा आती, आत मध्ये एकटा उभा राहील. गर्दी कमी करा, सगळी गर्दी कमी करा. सगळी सोशल मीडिया त्याच्या मागे. लाखो कुस्ती शौकीनांच्या गळ्यातील तैर बनलेला या हिंदुस्थानचा आयडॉल. असं गाव नाही की तिथला कुस्ती शौकीन सिकंदरला ओळखत नाही, तिथला कुस्ती शौकीन शिवराज राक्षेला ओळखत नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये घर निर्माण केलं या दोघांनी.
आत या सिकंदर एकटा आत या आणि बाकीचे सगळे जागर बाहेर व्हा, सगळे सगळे बाहेर काढा. एक मिनिट, सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा, टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
पत्रकार मित्र
टाळ्यांचा कडकडाट झालेला आहे सिकंदरसाठी. मागल्या वर्षी याच मैदानात शब्द दिला होता, पुढल्या वर्षी महाराष्ट्र केसरीची गदा घेऊन येणार म्हणून. आणि फुलगावचं मैदान अधिवेशन यानात खोलावलं, सगळ्यांच्या हृदयात सिंहासनावर ठसला. टाळ्या करा टाळ्या. या हिंदुस्थानचा आयडॉल रोज कुस्ती आहेत रोज, पण उत्कर्ष भैयानं एक महिन्यांपूर्वी सांगून ठेवलं होतं सिकंदरला, ही तारीख 23 तारीख तुला बारामतीला. आणि
विद्यमान संचालक योगेश भैया जगताप, आपलं पुनश्च हार्दिक स्वागत.
सिकंदर गंगावे तालमीचे दोन तुफानी पैलवान मैदानात आले. महाराष्ट्र चॅम्पियन राजेंद्र गावडेचा पठ्ठा विजयी भवानीनगर. हो सागर आवळे हो हो. आज या मैदानात प्रकाश बनकर लढणार आहे हर्षवर्धन सदगीर बरोबर आणि महान भारत केसरी लढणार आहे माऊली जमदाडे मुंबई महापौर केसरी भारत मगरे बरोबर. आज चुलता पुतणा कोणाला सोडत नाही गड्या, सगळे.